थोडीशी चुकामुक होणार. आणि समोर बघा क्लायमेट. आपण पोहोचलो बरोबर उधना दरवाजाच्या इथे. तुम्हाला भागल चार रस्ता.
गणपतीजी मध्ये गणपती मंडप होता ना, मंडपावर त्यांनी दगड फेकली.
हा एक नंबर आहे बघा खमंग. मित्रांनो आपण मागवले मटर पनीर. गाडी चालवायची इच्छा होत नाही बघा. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, श्री स्वामी समर्थ. आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती तुमचा सर्वांचा पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मित्रांनो मी आता आहे बरोबर दादरला आणि आपल्याला बुकिंग भेटली आहे, भिवंडीतनं जायचं आहे साईदपूर गुजरातमध्ये. मित्रांनो आपले ही जी बुकिंग दिली आहे ते आपले फॅमिली मेंबर आहे, त्यांचं नाव आहे सुभाष कोकाटे, त्यांनी बुकिंग दिली. दादा धन्यवाद बुकिंग दिल्याबद्दल. मित्रांनो आपली टोटली सगळी information तुम्हाला मी या ब्लॉगवरती देणार आहे. किती खर्च येतो, किती टोल आणि किती डिझेल आणि आपल्याला किती परमिट लागणार आहे गुजरातचा, ते सुद्धा तुम्हाला मी सगळे सांगणार आहे. मित्रांनो आपल्या चॅनलवरती बरोबर पंधरा हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले. मित्रांनो तुमचे सर्वांचे मनापासून धन्यवाद करतो. मी खूप दिवसांनी मी या जर्नीला निघालो आहे. तुम्हाला माहिती आहे गणपतीचे दिवस होते आणि मुंबईमध्ये सध्या मार्केट जरा शांत होता, माल निघत होता आणि माल निघत होता तर मग आपले गणपतीचे दिवस विसर्जन मिरवणूक कोण सोडणार, कारण तुम्हाला माहिती आहे वर्षात ना आपला बाप्पा एकदाच येतो, तर त्याच्यामुळे आनंद हा साजरा केलाच पाहिजे, तुम्हाला माहितीच आहे. तर मित्रांनो चला आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक आणि शेअर जास्त करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलवरती जर तुम्ही व्हिडिओ नवीन बघत असाल तर आपल्या चॅनलला पहिला फॉलो करा. तर चला लवकर सुरुवात करा, डायरेक्टली आपण जाऊया भिवंडीत. चला मुलुंड चेकपोस्ट म्हणजे टोल आलेला बरं मुलुंडचा. आता आपण ठाण्यामध्ये फायनली प्रवेश करणार आपण. ठाणे, आनंद दिघे साहेबांचा ठाणे शहर. काय हे भिवंडीमध्ये हे बघा राईट साईडला बघा किती ट्रॅफिक आहे. म्हणून याच कारणामुळे मी भिवंडीची, हे बघा लेफ्ट साईडला सुद्धा बघा किती ट्रॅफिक आहे. म्हणून याच कारणामुळे मी भिवंडीत ना लोड कधी करत नाही गाडी, कारण हा प्रॉब्लेम असतो. आता सुद्धा मी ट्रॅफिकमध्ये होतो, पाठीमागे दहा मिनटं झाली, पण आता नॉर्मल ट्रॅफिक असं लागलेलं असं वाटते. मित्रांनो हे बघा फायनली आपण आता बरोबर सात मिनिटात पोहोचतोय आपल्या लोकेशनला. आणि बघा फायनली आपण पोहोचलो आपल्या लोकेशनला. बघा ग्लोबल कॉम्प्लेक्स. मित्रांनो इथे पहिला सुद्धा आपण आलेलो आहे, म्हणजे तुम्हाला सांगतो अगदी आठवण आहे व्हिडिओ. मित्रांनो इथे भरलेली आपण गाडी सेलमची, आणि इथून बरोबर भरून गेलो सेलमला, तामिळनाडूमध्ये. तर पुन्हा एकदा आपण त्याच कंपनीच्या इथे आलेलो आहे, म्हणजे इथे गोडाऊन भरपूर. तर चला आपल्या सुभाष दादाला कॉल करूया की आलो म्हणून बरोबर लोकेशनला. मित्रांनो हे बघा, आपण कंपनीमध्ये जस्ट पोचलो आहे, गाडी ते लावले पार्किंगला. हे बघा आपला लोडसुद्धा चालू झालेला आहे. आणि आपले दादा, चल सुभाष दादा एकदा, हे आपले फॅमिली मेंबर आहेत. हे बघा हे सुद्धा आपले मित्रमंडळी आहेत. हे निलेश सावंत काय?
विघ्नेश.
विघ्नेश सावंत, okay okay. आणि हे बघा हे बघा आपले सगळे फॅमिली मेंबर आहेत. हा संपूर्ण माल आपल्या सुरतला जाणार आहे. हे एक आणि ते तो एक पॅलेट आहे. मित्रांनो हे बघा फायनली आपली गाडी भरलेली आहे. फक्त पाच ते दहा मिनिटात आपली गाडी भरली. आणि सगळे दादा आहेत आपले. चला ह्यांच्याकडे पेपर वगैरे घेऊया, पेपर घ्यायचे आहेत आणि बाकीचा व्यवहार वगैरे सगळा करायचा आहे. अजून इथनं बरोबर तर किलोमीटर आहे आपल्याला पडते जिथे आपल्याला जायचं आहे ते बरोबर दोनशे ऐंशी किलोमीटर होतो आहे. चला पेपर वगैरे घेऊया, पुढे कंपनीच्या बाहेर. मित्रांनो आता बरोबर आता आलो आहे बरोबर गोडाऊनमध्ये आतमध्ये आणि गाडीत आपली लोड झाली. पेपर घ्यायसाठी आलो आहे. बघा दादा इथे, शुभा दादा इथे आहेत आणि हे आपले मित्र म्हणजे. बघा तुझं नाव काय?
अक्षय.
अक्षय. दादा तुझा?
उमेश.
उमेश. तुझा दादा? दादा तुझा? अच्छा अच्छा. हा संपूर्ण हा गोडाऊन आहे. दादा तुझ्या हातात असतो म्हणजे अरेंजमध्ये? अच्छा तुझ्या. हे बघा हा संपूर्ण गोडाऊन. आणि आता जो आपण माल भरला आहे तो जाणार आहे सुरतला, साईदीपला. तर पेपर वगैरे घेऊया दादाकडनं, इन्व्हॉइस वगैरे. म्हणजे डायरेक्टली आता निघूया. तर वाजले तर बरोबर पाच वाजलेत आणि ट्रॅफिक लागायच्या अगोदर आपण बाहेर पडूया, कारण आपला रूट असणार जरा वेगळा असणार आहे. कारण आपण मॅपने आता चेक करतोय तर बरोबर साडेसात तास दाखवते तिकडे पोचायचा टायमिंग. जोपर्यंत उजेड आहे तोपर्यंत बाहेर पडून घेऊया, मेन रोडला लागेल. चला चला मित्रांनो, फायनली आपले पेपर वगैरे सगळे बघा भेटलेले पेपर वगैरे. आता आपल्याला निघायची तयारी घेऊया. तर वाजले तर बरोबर साडेपाच, कारण आपल्याला खूप दिवसांनी भेटली ही बुकिंग. आपण कालच आपल्याला एक बुकिंग कन्फर्म झालेली, ती सुद्धा उडीसाची, पण नशिबात नव्हती आपल्या. थोडासा दोन इंचामुळे जरा ती बुकिंग कॅन्सल झाली. श्री स्वामी समर्थ महाराज की जय, गणपती बाप्पा मोरया. मित्रांनो कंपनीच्या बाहेर आलो आणि कंपनीच्या बाहेर या आल्यानंतर लगेच मला पार्टीचा फोन आला. म्हणजे विचार करा, गाडी भरली नाही लगेच पार्टीचा फोन, पेमेंटसुद्धा आपल्याला आलेला आहे. तुम्हाला हे बघा दाखवतोय, आपल्या पाठवलं लोकेशन कंपनीने बघा बरोबर सहा तास दाखवतोय, दोनशे अठ्ठावन्न किलोमीटर सुरत. तर मग चला आपल्याला गावागावात जाणार, डायरेक्ट रस्ता दाखवतोय. थोडीशी इथनं आपण लेप मारला आणि ते बोलतात ना मित्रांनो, काही किलोमीटर वाचवण्यासाठी आपण थोडीशी आपल्या गाडीची थोडीशी मेंटेनन्स जरा हाय करतोय. बघा हा आपला रस्ता बघा कसा आहे, हे पाईपलाईन पूर्ण, आणि ही पाईपलाईन आपल्याला पकडूनच जायचं बरोबर सोळा किलोमीटर. मित्रांनो, दाभड फाट्यावरनं आपण लेफ्ट टर्न मारला आणि थोडासा चुकामुक होते थोडीशी, कारण रस्ता आपण कसा आपण या रस्त्यावरती आपण नवीन आहे. मित्रांनो, आता अंबाडीला पोचलोय बरोबर आणि हा डायरेक्टली रस्ता जो हायवे मेन जो ब्रिज आहे समोर तो आहे भिवंडी वाड्याचा. लेफ्टला गेलाय तो डायरेक्टली भिवंडीत आणि राईटला गेला तो डायरेक्टली वाड्यामध्ये. आणि मित्रांनो, आपल्याला जायचं बरोबर वज्रेश्वरी रोडनी जायचं आहे. डायरेक्ट तो रस्ता बाहेर पडेल डायरेक्टली शिरसाटला. हा बघा, आपण आलो बरोबर आता डायरेक्टली ब्रिजच्या खाली. आता वाजल्यात बरोबर सात वाजल्यात आणि आता बरोबर आपण पोचलो या गावात. त्या गावाचं नाव आहे वज्रेश्वरी. आणि आता पोचलोय बरोबर शिरसाट फाट्याला आहे. बघा, हा लेफ्टला जाईल तो डायरेक्टली मुंबईला आणि आपल्याला जायचं ब्रिजच्या खालना, ते म्हणजे आपल्याला राईट मारून जायचं गुजरातमध्ये. चला मित्रांनो, मित्रांनो इथे आपण डिझेल टाकायला थांबलोय आणि फक्त टाकणार आहे बघा फक्त तीन हजार रुपयाचा, जास्त टाकणार नाही कारण आपला किलोमीटर फक्त दोनशे आता पस्तीस राहिलं, म्हणजे तीन हजार म्हणजे खूपच झाला. आपण रिटर्न परत येऊ शकतो इथपर्यंत, शिरसाटपर्यंत. तर ॲक्च्युली जरा माल जास्त आहे, तर आपल्याला ॲव्हरेज तर भेटणार ना शंभर टक्के, आपल्याला माहिती गॅरंटी आहे. तर यांना पेमेंट वगैरे देऊया आणि जाऊयात ना पुढे. चला, कारण चहा वगैरे पियाची मस्त एकदम. हो ना, डिझेल टाकून निघालो. आता पोहोचले बरोबर वराईला. जरा सुस्ती येते मस्त, जरा चहा मध्ये तरतरीत. हे बघा, आता इथे सगळ्या गाड्या एम एच अठ्ठेचाळीसच दिसणार आणि एम एच पाच. बघा, चहा सुद्धा आलेली आपली स्पेशल आणि गाडी आपली इथे लावली आहे. हा भाऊ तोंड उठला, कारण थांबायचं फक्त एवढं कारण आहे. जाम म्हणजे जाम आतमध्ये कॅबिनमध्ये माती आली आहे. रोड होता आतमधला, गावातला रोड एवढा खराब होता ना, प्रश्नच नाही. असं वाटतं कधी थांबतोय. आणि पहिली फ्रेश होऊन मस्त ही चहा मारतोय. पहिल्यांदा थांबलो इथे, बघ याची चहा कशी आहे. मस्त मस्त चहा, लय भारी भाऊ, लय भारी लय भारी. अरे चहा पिऊन निघालो. मित्रांनो, परिस्थिती बघा काय आहे. अशी एन एच सिक्स्टी सिक्स म्हणजेच कोकण हायवेची सुद्धा एवढी परिस्थिती नाही आहे, तो सुद्धा एवढा आता चांगला रोड झालेला आहे. पण इथे बघा सेम असेच रोड आहेत. कारण मी आता कमीत कमी पंधरा मिनिटं चालतोय. कॅबिनमध्ये आली आहे ना माती पुष्कळ, आणि गा गाडी चालवायची इच्छा होत नाही बघा. कंटिन्यू गाडी असेच खड्डे सेम. आणि हा आहे नॅशनल हायवे अठ्ठेचाळीस.
कसा होणार मुंबई गुजरात हायवे पाहू तर बरोबर पोचलो आता घोलचे इथे. आणि आता आपल्याला हा बरोबर लागलेला आहे टोल, हा तिसरा टोल लागलेला आहे. म्हणजे मुलुंडचा एक, त्याच्यानंतर पाठीमागे एक विरारचा एक सोडला आणि हा तिसरा the Dahisar toll इथे लिहिलेला आहे चारोटी. हा बघा, हा परफेक्ट हा चारोटीचा टोल आहे आणि ह्याच्या पुढे लागेल चारोटी. मित्रांनो फक्त आपण चारशे रुपयाचाच रिचार्ज केलेला आहे. बघूयात आपल्याला किती पैसे आपले. मित्रांनो फायनली आहे बघा आपण आपल्या महाराष्ट्राच्या बॉर्डरला आपण आलो आता. हा जी ही जी लेफ्ट आहे ना ती महाराष्ट्राची बॉर्डर आहे, आतमध्ये काटा आहे तिकडे, तिकडे जावं लागते आणि आपण जाणार आहे सरळ. घर सामान आहे, घर सामान पन्नास आहे, चाळीस आहेत, चाळीस आहे, चाळीस आहेत. <laughs> मित्रांनो बॉर्डर आता फायनली क्रॉस आणि तिथे एंट्री घेतली. पोलीसवाले नव्हते पण कसे कसे इथनं एंट्री घेतातच घेतात, काय काय पण करा. वापी मित्रांनो बिलाड बॉर्डर सोडून आता जस्ट पुढे आलो वापीमध्ये, कारण भूक लागली आता भरपूर. एक चांगला हॉटेल बघूया छोटासा नॉर्मल, म्हणजे ड्रायव्हर धाबा, आणि जेवून घेऊया. हे बघा वापी बघा केवढी भाऊ मोठी आहे. चला मित्रांनो पुढे जाऊन मस्त चला ड्रायव्हर धाबा बघूया आणि जेवून घेऊया, कारण वाजल्यात साडे दहाच्या वरती वाजून गेलेत. मित्रांनो फायनली बघा रामदेव धाबा स्पेशल दाल बाटी भेटलेलं आहे. बघूया आतमध्ये कशी काय आहे टेस्ट. जाऊन आतमध्ये जावं पहिला पहिली गाडी पार्किंगला चांगली भेटली पाहिजे, मग पुढची गोष्ट जेवायची झाली. बघा इथे पार्किंग केली आहे आणि आलो या हॉटेलमध्ये. बघा या साईडला तर इथे भरपूर असे मेन्यू आहेत, पण इथे फेमस आहे फक्त दाल बाटी. तर दाल बाटीमध्ये काय काय ते आपल्याला माहीत नाही. मित्रांनो आपण मागवले मटर पनीर आणि भाकरे आहेत दोन. बघा मटर पनीर घेतला आहे आणि बघा टेस्ट करून याची कशी आहे. बरोबर पावणे बारा हो ज्या म्हणजे जाम उशीर झाला आहे. एक नंबर, लय भारी लय भारी. इकडे इधर याला विचार आपलं लोकेशन काय, इधर का लोकेशन क्या है?
Location Valsad, Valsad, Valsad
हाँ, Valsad में, लेकिन का यह एक एरिया का नाम क्या है?
area Gudlav Chowki, Gudlav Chowki, Gudlav.
हाँ, Gudlav चौकी. अच्छा, thank you thank you. नहीं कुछ नहीं. हे आहे गुडलाव चौकी आणि बरोबर वलसाड दाखवतो इथे. रामदेव धाबा, रामदेव धाबा, रामदेव धाबा. ते बघा हे सगळेजण आले आणि यांनी आपला पहिला सबस्क्राईब केला आपल्या चॅनलला. Thank you भाई, thank you thank you so much. चला तर फटाफट जेवे आहे बघा, हे सगळे बघा, सगळे सगळे फॅमिली मेंबर झालेत आपले. Thank you so much आपने मेरे चॅनल को subscribe KIA, thank you so much. चला पटकन जेवूया आणि पोट भरून जेवूया आणि झोपूया, जरा आराम करूया. चला हो नो, जाम म्हणजे जाम पोट भरून जेवलो, चहा सुद्धा पियालो. धाबा सुद्धा खूप छान आहे. पार्किंग बघा केवढी मोठी आहे. रामदेव हे बघा, इथे पाठीमागे सुद्धा पार्किंग आहे त्या साईडला. म्हणजे कमी कमी वीस पंचवीस एक गाड्या, मोठ्या गाड्या, छोट्या गाड्यांचा हिशोब नाही. मित्रांनो चला जरा आता आराम करूया. कंटिन्यू गाडी चालवणं भावांनो खरं सांगतो. आणि रस्ते आपल्या महाराष्ट्रामध्ये एवढे बकवास रस्ते आहेत ना, खरं सांगतो. बॉर्डरमध्ये, बॉर्डरच्या बाहेर पडताना मला एवढा भारी बेकार म्हणजे बेकार रस्ते भेटले ना मला. गडकरी साहेबांना एकच विनंती आहे, संपूर्ण महाराष्ट्राचे रस्त्याचा नक्षा पलटून टाका, खरं सांगतो. कारण खूप म्हणजे खूप त्रास होतो कोकणात, कोकणात सुद्धा कधी कधी. आणि आता कोकणातला तर नाईन्टी पर्सेंट झालेच आहे, पण इथला नको असं वाटतं. आपला पंखा तर चालू केलाय, वारा बघा, वारा भाऊ एक नंबर. आणि इथे हातरून सुद्धा आपल्याला टाकलेलं आहे चार्जर. तर मित्रांनो आता जरा आराम करूया, चला बाय बाय. मॉर्निंग मित्रांनो, वाजल्या सकाळच्या आता बरोबर नऊ वाजले आहेत. आणि हे बघा मी आता बरोबर बघा हे आपल्या लोकेशनलाच आहे जिथे आपण थांबलेलो, रामदेव धाब्याच्या इथे. सकाळी सातला त्यांनी मला उठवलेला, पण मला झोपच आवरत नव्हती. चहा प्यायला आपला टाईम होता बरोबर दहा साडेनऊचा टाईम होता कंपनीत पोचायचा. पण आता कसली कंपनी कसला काय, चला चहा पिऊन पटकन निघूया ना, थांबूया नको. चला आमच्या हॉटेलमधनं निघालो. आता पोचलो बरोबर आपण सोनवाडा या लोकेशनला आहे. पण नवसारी पोलीस स्टेशनच्या इथे आता पोचतोय. म्हणजेच आपण वलसाडावर भरपूर क्रॉस केलाय. मित्रांनो गुजरात हा लोकसंख्येमध्ये अख्ख्या भारतामध्ये चौदावा नंबरला येतो गुजरात. विचार करा, चौदावा नंबर. आणि आपल्या भारतामध्ये एक नंबरला तुम्हाला माहितीच आहे कुठला राज्य आहे तो. <laughs> त्यामुळे नक्की तुम्हाला माहिती असेल तर मित्रांनो कमेंट करा की कोणतं राज्य आहे आपल्या भारतामध्ये एक नंबर लोकसंख्येचं राज्य. मित्रांनो, आपण बरोबर टोलवरती पोहोचलोय आणि हा मुंबईपासून निघाल्यापासून हा चौथा टोल आहे आपला. टोलचं नाव सुरत दहिसर बारीच काहीतरी नाव आहे.
गुजरातमध्ये तर जस्ट पाऊस आला, पाठीमागे एवढा कडक ऊन होता ना, खूप म्हणजे खूप. आणि यावेळी जसा पाहिजे तसा पाऊस पडला नाही, खूप पाऊस पाहिजे होता यावेळी. पाऊस पडणं खूपच गरजेचं आहे आपल्या भारतासाठी आणि आपल्या महाराष्ट्र राज्यासाठी, कारण आपले जे शेतकरी बंधू आहेत ते पाण्याशिवाय काही करू शकत नाही. कारण आपला कसं आहे, आपल्या मराठवाडा जिल्ह्यामध्ये पाण्याची कमतरता भरपूर आहे आपल्या आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा. काही कसं माहिती आहे, जरी हे पावसाचे दिवस निघून गेले, म्हणजे डिसेंबर जानेवारी निघून गेली, पावसाची जी गरज असते ना ती म्हणजे मार्च एप्रिल मे या महिन्यात असते, का पाऊ पाणी आपल्याला भेटत नाही. म्हणून पावसाची आठवण आणि पावसाला पा जे बोलतात ना देवाला आपण नैवेद्य देतो, तसं आपण पावसाला सुद्धा आपण गाराणा घातला पाहिजे. बाबा ये रे माझ्या पावसा आणि पडून दे माझ्या राज्यात. <laughs> गुजरात पलसाना. मित्रांनो हे बघा, आपण इथं आपल्याला लेफ्ट घ्यायचं आहे. आपण आता पोहोचलो बरोबर डिंडोलींना. तर दादा मला बोलले की तू थांब, आपण दोघं एकत्र जाऊ, तुला लोकेशनवर दाखवतो. तर मला पण जरा खूप हेल्प होईल. तर पहिल्यांदा भेटणार आपल्याला आपले गुजरातमधले फॅमिली मेंबर, तर त्यांच्यावर जरा संभाषण करूया, म्हणजे बोलूया वगैरे, आणि जाऊया आतमध्ये त्यांना घेऊन. काय सागर दादा आणि हेच आपले सुरतमधले फॅमिली मेंबर आहेत. कसे वाटते आपली व्हिडिओ वगैरे?
अरे एक नंबर आहे होतो, एक नंबर.
छान ना? आता इथून आपलं डायरेक्ट लोकेशन किती, चार किलोमीटरवरती आहे.
हा चार किलो मी येतो ना सांगा.
तुम्ही येता माझ्यासोबत? अच्छा, व्हेरी गुड. मग चला बसा गाडीमध्ये.
हे मुलगीसाठी तुमच्या दोन मुली आहे ना,
पाहिलं. अरे बाप रे बाप, हो दोन मुली आहेत. Thank you so much दादा.
दोघांना ड्रेस आहे, म्हणजे शिवावं लागेल ड्रेस.
अच्छा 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 तुमच्या कारखान्यातले आहेत का?
आपल्या खात्यातले कपडे येते कारखान्याच्या कारखान्याचे कपडे.
नक्की नक्की, thank you so much दादा. चला बसे बसा गाडी बसा. मित्रांनो हे बघा, आपल्या दादाने आपल्याकडे गिफ्ट दिलं आहे आपल्या दोन मुलींसाठी. तर चला परत बसू आतमध्ये. हे बघा दादा बघा ॲडजस्ट करतायत जरा.
ना काय हे चांगलं केलं पाण्याचं.
आणि thank you so much दादा, तुम्ही माझ्या मुलींसाठी गिफ्ट दिल्याबद्दल. तर चला आपण डायरेक्टली जाऊया आता लोकेशनला. चार किलोमीटरवरती लोकेशन आहे, तर तुम्हाला समजेल हे जाऊया ना. चला मग गाडी स्टार्ट करूया आणि दादांचं स्वागत आपल्या गाडीच्या चालू नाहीच करूया आपण डायरेक्ट. दादा बरं आहेत ना एकदम?
हा जय शिवराय.
जय शिवराय दादा, जय शिवराय. तर चला डायरेक्ट लोकेशनला जाऊया. दादा आहेत म्हणजे आता का पोलिसांचं काय टेन्शन येणार नाही, लँग्वेज तर येतेच आहे. चला तर मित्रांनो आता आपण पोहोचलो बरोबर उधना दरवाजाच्या इथे. हा बघ, हे जी जी मस्जिद मस्जिद आहे ना दादा, ही ही समोर मस्जिद आहे.
हा समोर मोठी
आणि हा पूर्ण जो एरिया आहे तो रश एरिया आहे, भरपूर ट्रॅफिक असतो इथे दादा बोलतात. आणि आपल्याला जायचं बघा ब्रिजच्या एकदम सरळ जायचं आहे.
सरळच जाऊ.
हा रस्ता आहे सरळ डायरेक्टली मार्केटला, सुरतला.
हा मार्केटला Surat station,
Surat टेकडी ना, Surat station, बरोबर, Railway station.
Surat station railway station.
हा
आणि हा जाईल चौक.
अच्छा, हा जाईल चौकला.
हा तापी नदीच्या पूल होतो पुढे
हा बरोबर बरोबर बरोबर. आपल्याला ह्या रस्त्याने सरळ जायचं आहे.
सरळ जाऊ
हे बघा आपण बरोबर पोचलोय. आता आपण आहे बरोबर गोलवाडला.
गोलवाडा.
हे बघा मार्केट यार्ड सगळा चालू आहे या साईडला पाठीमागे.
आणि हा रस्ता डायरेक्ट जाईल. हा रस्ता कुठे जायला जातो सरळ?
भागल चार रस्ता.
भागल चार रस्ता.
हां,
अच्छा, भागल चार रस्त्याला जाय डायरेक्ट जायला रस्ता. आणि आपलं लोकेशन फक्त राहिलं फक्त एक किलोमीटर, फक्त पाच मिनिटावरती आपण आता पोहोचू पाच मिनिटात. कशी वाटली मित्रांनो तुम्हाला ही गुजरात म्हणजे सुरतचा हा एकदम लोकेशन भारी ना? आणि दादा आपल्याला पूर्णपणे आपल्याला गाईड करताय. ते बघा, दादा आपल्याला बरोबर परफेक्ट लोकेशनला घेऊन चालले आहेत.
आणि जिथे जिथे चाललो ना आपण आता आठवड्या ग- गणपतीच्या विसर्जनच्या अगोदर इथं दगडफेक झाली सुरतला.
हां, कुठे कुठे?
आपण जिथं चाललो तिथं.
सुरतला. हां, गणपतीच्या अगोदर.
हां, गणपतीमध्ये गणपती मंडप होता ना, मंडपावर त्यांनी दगड फेकली.
हां,
लहान लहान पोरं होते, नऊ दहा वर्षाचे.
त्यांनी दगडफेक केली.
म्हणजे हा, मोठ्या लोकांनी त्यांना सांगितलं तर तुम्ही दगड फेका.
हां, अच्छा, म्हणजे ते इथे झालेलं का लफडा?
हा, इथं झालं ते. त्यांनी लगेच बारा वाजता तिथं मिटिंग बोलवली ना, बारा वाजता त्यांनी अनाऊन्समेंट केलं, सकाळी होऊ पाव होऊपर्यंत त्यांना धरणार सगळ्यांना.
हां हां,
आणि तीन चार वाजता सत्तर अठ्ठावीस लोकांना धरलं सकाळ होऊपर्यंत.
सगळ्यांना पक कस्टडी करणं.
तीन चार वाजता रात्री सगळ्यांना आतमध्ये टाकलं.
अरे बाप रे बाप, म्हणजे विचार करा दादानो, जी लफडी झाली ती ह्या एरियात झाली.
अजून केस चालू आहे.
म्हणजे ते दगडफेक झाली आपल्या गणपती बाप्पाच्या मंडपावरती जी मारली काही लोकांनी, तर त्यांना लगेच इथे अरेस्टसुद्धा केला. तर म्हणजे हे आपल्याला माहिती नव्हता की आपल्या दादांनी, सागर दादांनी आपल्याला कळवून दिला की इथे झालेली ते लफडी.
हा भागल चार रस्ता मेन एरिया, भागल चार रस्ता.
हा कुठला? भागल चार रस्ता. भावाने बघा, आपण आता परफेक्ट आता भागल चार रस्त्याला, हाच जो मेन रस्ता आणि आपलं लोकेशन आहे बरोबर इथनं बरोबर सातशे मीटरवरती. पुढे जाऊन आपल्याला लेफ्ट घ्यायचा आहे. तर चला बा बघा सुद्धा, हे बघा, हे दिसतं तुम्हाला भागल चार रस्ता, ही मस्जिद आहे.
मस्जिद.
हे बघा मित्रांनो, इथे गाडी लावली पार्किंगला, गाडी आतमध्ये टाकली तोंडाने, पण इथे जागा नाही, तर त्याच्यामुळे गाडी परत रिवर्स घेऊन अशी त्या त्या दिशेला लावली. पहिली गाडी खाली करून घ्या, मग जरा दादाबरोबर जरा चहा वगैरे पिऊया बाहेर जाऊन. हे बघा, गाडी खाली करायसुद्धा घेतलेली आहे बघा. पाच मिनिटात फायनली आपली गाडी खाली होईल. Thank you दादा, सागर दादा, तुमच्यामुळे आज हे सगळं एकदम मार्ग चांगला भेटला यायला.
अरे काय
तर मित्रांनो फायनली बघा आपली गाडी खाली झाली. पटकन जरा बाहेर पडूया सिटीमधनं, लगेच भेटूया आपण. चला, खाली करून बघतोय, बाहेर आलोय. हे बघा गुजरात. मित्रांनो फायनली हे बघा सिटीतनं बाहेर पडलो, कारण जाम ट्रॅफिक होता. आणि आता आलोय बरोबर, दादाने आणलाय गुजरातचा स्पेशल नाश्ता करायला. हे बघा आतमध्ये आलो आम्ही दोघं जण. बघा काहीतरी की तिकडे काय भेटते का बघा, खा खाऊया, नाश्ता करून मग जाऊया पुढे. दादांना बाय बाय करूया. भाई क्या क्या मिलेगा भाई इधर?
नायलॉन
सब खमन खमन.
ठीक आहे, जो अच्छा दादा करता काय नायरॉन ना, ठीक आहे.
नाही नाही नाही. चारशे.
काहीतरी दादा घेत आहेत, त्यात खमणचा काहीतरी एक नाश्ता आहे, ते काहीतरी करून घ्या बघूया. भावानो हे बघा गुजरात स्पेशल ढोकळा, हे ढोकळा ना, खमण ढोकळा, फक्त खमण.
खमण. खमण खाली खमण, ढोकळा वेगळे येतो.
अच्छा फक्त ढो खमण.
खमण ढोकळा वेगळे येतो.
भावानो बघितलं काय, मी पहिल्यांदा खातोय.
म्हणून खमण.
Specially thank you so much तुम्ही मला वेळ दिल्याबद्दल, कारण दादानी वेळात वेळ काढून आपल्याला भेट दिली आणि आपल्यासोबत डायरेक्टली गाडी खाली करायला आले.
धन्यवाद.
Thank you so much दादा मनापासून. तर चला पहिला नाश्ता करूया, बघूया कसा वाटतो नाश्ता. काय काय चालू करा, टेस्ट एकदा. खमंग खमंग हो ना, एक नंबर आहे बघा खमंग, आणि एवढं टेस्टी आहे ना, लय म्हणजे लय टेस्टी आहे. मी पहिल्यांदा खाल्लाय ते पण आपल्या सुरतमध्ये, पण एवढा भारी आहे, अप्रतिम. भावानो कसं वाटतंय मित्रांनो कमेंट करा भावानो, लय भारी म्हणजे लय भारी आहे, पहिल्यांदा खातोय. चला पटापट नाश्ता करूया आणि जाऊया पहिला. हे बघा आपली गाडी सुद्धा बघा समोर लावली आहे गाडी. चला नाश्ता करूया. तर मित्रांनो फायनली बघा नाश्ता वगैरे झालेला आहे आमचा, आणि दादा आता बरोबर इथे राहतात. दादा आहे बघा, हे यांचा लोकेशन दादांचा या गल्लीमध्ये समोरच, आणि इथेच आपल्याला दादा भेटलेले. तर मित्रांनो दादांना बाय बाय करूया. आणि दादा खरंच बरं वाटला भेटून, असेच भेटत जा. मी आल्यावरती तुम्हाला एक कॉल करेल, तुम्हाला कुठे गुजरातमध्ये यायचं असेल. आणि मला एवढा गाईड केला दादांनी, संपूर्ण ट्रॅफिक रस्ता मला पूर्ण क्लिअर केला दादांनी, आणि जे मला वाडी रिव्हर्स वगैरे घ्यायचा होता ते सुद्धा मला दादांनी मार्गदर्शन दिला. Thank you so much दादा, असे भेटूया आपण. आणि चला आपण जाऊया आता डायरेक्टली आपल्या रस्त्याला मार्गाला. आता इथून आपल्याला जायचं परत वापीला ट्रान्सपोर्टच्या इथे. चला दादांना बाय करून चला दादा येऊ, जय शिवराय दादा.
जय श्री.
चला तर मित्रांनो खूप छान जर्नी झाली आहे आणि आपल्याला गुजरातमधनं म्हणजे सुरतमधनं आपल्याला गिफ्टसुद्धा भेटला आहे मुलींना सागरदादाकडनं. आता दादा सागरदादा thank you so much. मित्रांनो आपण बरोबर डिझेल टाकलेला तीन हजार रुपयाचा, त्या डिझेलमध्ये अजूनसुद्धा आपल्याला एक पॉईंट बाकी आहे, म्हणजे दोन पॉईंटमध्ये आपण इथे आलेलो सुरतला. आणि ते पण सुरतमध्ये मी पूर्ण प्रॉपर सुरतच्या सिटीमध्ये मी गेलो पहिल्यांदा. ते पण मागच्या टायमाला आपण ब्लॉक केलेला त्या सुरतच्या सिटीपासून कमी पंधरा किलोमीटर लांब होता, पण आत्ता प्रॉपर आपण सुरतच्या सिटीमध्ये होतो. आणि आपल्याला टोल लागला आहे चारशे रुपयाचा आपण रिचार्ज केला तर बरोबर आपले तीनशे दहा रुपये आपले कट झाले आणि बरोबर नव्वद रुपये आपले बॅलन्स राहिले. आपल्याला ही बुकिंग दिलेली सुभाष दादाने, दादा तुला सुद्धा thank you so much मला बुकिंग दिल्याबद्दल. तर मित्रांनो असा होता आपला ब्लॉग, नवीन रूट होता. मित्रांनो कशी वाटली व्हिडिओ नक्की कमेंट करा, शेअरसुद्धा करा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पहिले फॉलो करा. तर चला लवकर भेटूया आपण अशाच दुसऱ्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.